आपण विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण आज दोन महान विभूतीची या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरा करत आहोत आणि लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, पुण्यतिथी म्हणजे त्यांचं स्मरण दिवस आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती म्हणजे त्यांचा जन्मदिवस, वाढदिवस आपण या ठिकाणी त्यांचा साजरा करत आहोत. तर या महान नेत्यांनी देशासाठी काय कार्य केलं किंवा जनतेसाठी काय केलंय ते या ठिकाणी आपण नमूद करणार आहोत. तुम्हाला माहित आहे अण्णाभाऊ साठे यांचा जन्म, यांचं पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होतं. कुणाचं? अण्णाभाऊ साठे यांचं. यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस आणि सांगली जिल्ह्यात त्यांचा, महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यात त्यांचा जन्म जन्म झालेला आहे. आणि या शाहीर, यांना शाहीर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. ते एक थोर कवी होते, लेखक म्हणून सुद्धा प्रसिद्ध होते आणि फकीरा ही कादंबरी त्यांची प्रसिद्ध होती आणि त्या फकीरा कादंबरीला राज्य पुरस्कार मिळालेला होता. कुणाच्या? अण्णाभाऊ साठेंच्या. म्हणजे आणि ते दलित समाजाचे कैवारी होते. दलित समाजासाठी त्यांनी अत्यंत कष्ट केले. लोकांना शिकण्या सवरण्यासाठी, तळागाळातल्या लोकांना वर काढण्यासाठी भरपूर असं त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
वरड आहे प्रत्यक्ष.
तसेच आपले लोकमान्य टिळक, बाळ गंगाधर लोकमान्य टिळक यांनी सुद्धा खूप मोलाचं कार्य केलेलं आहे. त्यांनी केशरी
गावात लोक फोन करतात, जयंती साजरी केली का फोटो टाकावा म्हणून म्हणून काम नाही ते.
वर्तमानपत्रासह केशरी आणि मराठा, लोकमान्य टिळकांनी बघा, आपला देश ज्यावेळेस स्वातंत्र्यात होता, गुलामी इंग्रजांच्या तावडीत होता, त्यावेळेस लोकमान्य टिळकांनी जहाल मतवादी होते लोकमान्य टिळक हे, आणि कणखर असे मजबूत असे त्यांनी काय होते, कणखर त्यांचा बाणा होता.
आम्ही हात जोडली की मग. हा. तुम्हाला तर कोणाला माहित नाही का जयंती कधी होतं? आहे का रे? पोरांनी कोण केले का पाठ? तू केलेस? अजून कोण केले रे? पोरांनी कोण भाषण कोण केले
आणि लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे
का?
आम्ही केलंय सर.
आणि तो मी मिळवणारच आहे. काय? स्वराज्य माझा
बघून
जन्मसिद्ध हक्क आहे.
जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवीनच, असं त्यांचे घोषवाक्य आज आपण प्रत्येकाच्या तोंडातून ऐकतो किंवा प्रसिद्ध आहेत त्यांचे बोल.
सर, आम्ही बी केले.
तर त्यांनी ज्यावेळेस महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक, महात्मा गांधी हे मोहाळ पक्षाचे होते आणि लोकमान्य टिळक हे जहाल पक्षाचे होते. जहाल आणि मोहाळ यामधला अर्थ तुम्हाला माहित आहे का? जहाल म्हणजे अतिशय तिखट हा आपला सर्वसामान्य शब्द झाला, पण कडक आणि काय म्हणतात त्याला, म्हणजे युद्ध हे युद्ध केल्याशिवाय आपल्याला स्वातंत्र्य मिळणार नाही किंवा गप्प बसल्याशिवाय आपल्याला स्वातंत्र्य मिळणार नाही, हे लोकमान्य टिळकांनी ओळखलं होतं. आणि गांधीजींना काय वाटत होतं की कुणाचंही रक्त न सांडता, अहिंसा न होता आपल्याला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे.
ए बाय,
हे कुणाचं मत होतं? गांधीजींचं मत होतं. हे मवाळ पक्षाचे होते आणि लोकमान्य टिळक हे जहाल पक्षाचे होते.
माय सर, बघ माय सर.
अशा प्रकारे ह्या लोकांनी शिवजयंत्या लोकमान्य टिळकांनी काय केलं, म्हणजे
सर, मग सर घाण करा बघा.
आबा जरा जरा साठ्याला फोन करतो काय म्हणतो पोराली वाया देव
गावागावामध्ये शिवजयंती साजरी केली. शिवजयंतीच्या निमित्ताने गणेश उत्सव साजरा केला आणि गणेश उत्सवासाठी सर्व लोक एकत्र येत यायचे आणि त्या लोकांना त्यांनी संदेश देण्यासाठी हे गणेश उत्सव शिवजयंती साजरा करायचे आणि त्या लोकांना संदेश देण्यासाठी की सगळ्यांनी एक होऊन जर आपण या देशासाठी झटलो, झगडलो, झुंजलो तरच आपल्याला स्वातंत्र्य मिळणार आहे, नाहीतर आपल्याला स्वातंत्र्य मिळणार नाही, असं लोकमान्य टिळकांनी त्यावेळेस सर्व
त्याचा आवाज आला माय माझा.
पोरांनी कोणी पाठ केलं बघा.
जनतेला सांगितलं. आणि या सर्व टिळकासारखे आणि अनेक वीर होते, महान वीर होते, या सर्वांनी देशासाठी झुंजले, झगडले म्हणून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं.
राम राम. या जयंतीला शाळेत
आणि आज स्वातंत्र्य मिळाल्यामुळं तुम्ही सर्व मुलं मुली किंवा आम्ही सर्व शिक्षक बांधव आज काय आहेत, आझाद आहेत, स्वतंत्र आहेत.
चालू आहे आमची. कुठं आता
आपल्या मनाला वाटेल ती आपण कुठल्याही कृती करू शकतो. आपण आज थाटामाटाने शाळेत येऊ शकतो.
काय पोरवाली मग वया पिया वाटाव्या जयंती निमित्त.
आणि म्हणून आज या महान नेत्यांची आपण काय करत आहोत या ठिकाणी पुण्यतिथी साजरा करत आहोत आणि या अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरा करत आहोत.
लोकमान्य टिळक, अण्णाभाऊ साठे.
एवढे दोन शब्द बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
काय काय कार्यक्रम.